या ठिकाणी आज इंदापूरमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब शेतकरी मेळाव्यासाठी येत आहेत. तर आमची दादांना विनंती आहे, स्थानिक जागा ही राष्ट्रवादी पक्षाची आहे, ह्या जागेवरती मामा पुन्हा अजून एकदा आमदार होण्याची आमची इच्छा आहे. सर्वसामान्यांसाठी मामा काम करतात. इंदापूर विधानसभा मतदारसंघाची स्थानिक जागा ही आपली आहे राष्ट्रवादी पक्षाची, म्हणून मी दादांना आज विनंती करण्यासाठी आलो आहे की ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडेच राहिली पाहिजे आणि मामाच आमदार झाले पाहिजे, अशी आमची जनतेची विनंती आहे.